संस्था विलिनीकरण ही भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची दूरदृष्टी आणि कणखर धोरण होते, ज्याद्वारे त्यांनी अनेक संस्थांना विलीन करून अखंड भारताची निर्मिती केली. मात्र पटेल हे गांधीवादी असले तरी संस्थांचे विलिनीकरण करताना त्यांनी जी नीती वापरली ती नीती स्वातंत्र्यवीर सावरकर आयुष्यभर ज्याच्यासाठी आग्रही होते तशीच होती, असा दावा सावरकरवादी विचारवंत अक्षय जोग यांनी केला आहे. ठाण्यात सुरू असलेल्या रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेमध्ये ते बोलत होते. ठाण्यातही सरस्वती सेकंडरी स्कूलच्या पटांगणामध्ये आमदार संजय केळकर यांनी आयोजित केलेल्या 40वी रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमाला सुरू आहे. या व्याख्यानमालेत पोलादी पुरुष वल्लभभाई पटेल हे पाचवे पुष्प सावरकरवादी विचारवंत अक्षय जोग हे यांनी गुंफले. या प्रसंगी व्यासपीठावरती व्याख्यानमालेच्या सत्राचे अध्यक्ष प्राचार्य नरेंद्र फाटक, सुहास जावडेकर उपस्थित होते. तर निवेदन व्याख्यानमालेचे संस्थापक सदस्य विजय जोशी यांनी केले. अक्षय जोग यांनी अनेक संदर्भ पत्रके समोर ठेवूनच वल्लभभाई पटेल यांचा जीवनपट उलगडला. 31 ऑक्टोबर 1875 रोजी जन्मलेले पटेल भारताचे पोलादी पुरुष म्हणून ओळखले गेले. मुत्सुद्देगिरी व प्रसंगी सैन्यबळ वापरून सरदार पटेलांनी संस्थाने भारताने विलीन केली आहे. भारतामध्ये 565 संस्थाने होती. यातील काही संस्थानं खूपच छोटी होती. त्यांना शेजारच्या राज्यात विलीन होण्यास सांगण्यात आलं होतं. यातीलच मुंबई संस्थान संयुक्त महाराष्ट्रामध्ये विलीन झालं आहे. विलिनीकरणाच्या कामात नेहरूसोबत गव्हर्नर व्हॉईसरॉय माउंटबेटन हेही होते. त्यांच्या सहकार्यामुळेच पटेलांनी विलिनीकरण करता आले. मात्र पटेल गांधीवादी असले तरी संस्थांचं विलीनीकरण करताना जी नीती वापरली होती ती सावरकर यांनी ज्याचा आग्रह धरला तीच नीती होती, असा दावा जोग यांनी केला आहे.
मधलं सगळ्या बाजूनी विचार करून सांगता येत नाही. आणि पटेलांविषयी सांगाल तर पटेलांविषयी मला जास्त करून कायम आत्मीयता आकर्षण वाटलं. ह्याचं कारण म्हणजे त्यांनी जे संस्थानांचं जे विलीनीकरण केलं आणि त्यात त्यांनी जी काही ते होते गांधीवादीच, म्हणजे नो डाऊट, मी स्वतः ते गांधीवादीच म्हणवायचे, त्याच्यात काही कुठल्या प्रकारचं काही लपवण्यासारखं नाही आहे. पण संस्थानांचं विलिनीकरण करताना त्यांनी जी नीती वापरली ती नीती जे सावरकर आयुष्यभर ओरडून ओरडून सांगत होते तीच ती नीती होती. तर ती कशी नीती होती तुम्हाला मी व्याख्यानामध्ये ऑफकोर्स सांगेनच. 31 ऑक्टोबर 1875ला सरदार वल्लभभाई पटेलांचा जन्म झाला आणि म्हणून 31 ऑक्टोबर हा आपण ज्या भारताचा एक एकता दिन, ज्या निमित्ताने अहमदाबादमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, तर म्हणून त्याला आपण एकता दिन म्हणून साजरा केला जातो भारतामध्ये. हे 1875चं जन्मसाल सांगितलं, आता हे 2026 आहे, म्हणजे सरदार पटेलांच्या जयंतीचं हे 151वं वर्ष म्हणता येईल. आणि त्यानिमित्ताने सरदार पटेलांच्या आठवणींना, त्यांच्या कार्याला उजाळा मिळावा म्हणून आज हा व्याख्यानामध्ये घेतलेला विषय आहे. सरदार पटेल हे त्यांचं तसे पेशाने ते वकील होते, विधिज्ञ होते, लॉयर होते, सॉरी ॲडव्होकेट होते.